गहू लावणं, ऊस लावणं आणि गहू लावणं संगच हे जमल का?
तर नाही, मग त्यावेळेस ऊस मारल्या जातो, म्हणजे ऊस आमच्या तिकडे.
हा, हेच मला म्हणायचं. अडीच एकरचा ऊस आहे, त्याच्यामध्ये गहू आंतरपीक घेतलेलं आहे. गहू ऊस आणि गहू आंतरपिकामध्ये काय फायदा होतात त्यांना विचारू. माझं असं आतापर्यंतचा म्हणजे बघणं होतं किंवा गव्हानी ऊसाला थोडं दाबलं होतं, त्यांना आपण माहिती घेऊ. रामराम, आपला एकदा ओळख परिचय करून द्या.
राम राम. बजरंग देवदास काकडे, मुक्काम पोस्ट कंडारी परतूर, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना.
भाऊ या जरा जवळ. याच्यामध्ये गहू तुम्ही या ठिकाणी लावलेला आहे, त्याच्यामध्ये ठिबकची नळी पण टाकलेली आहे, बरोबर आहे?
हा हा हा
तर ह्या ऊसामधल्या दोन फट्ट्याचं अंतर किती आहे?
चार फुटाचे.
हे चार फूट आहे.
चार.
बरं, गहू ऊस कधी लावला आणि गहू कधी लावला?
ऊस दहाव्या महिन्यात लावला, त्याच्यानंतर त्याला तणनाशक मारलं, त्याच्यानंतर हा त्याच्यानंतर चाळीस दिवसाला गहू पेरला.
अठरा दिन. बरं, चाळीस दिवसानंतर गहू पेरला.
गहू त्या तोपर्यंत ऊस बराच मोठा होता.
बरं, मग गव्हासाठी काही तणनाशक वेगळं वापरावं लागलं?
नाही, काहीच नाही. पुन्हा नंतर एक खुरपण केली, बस, पुन्हा काहीच नाही. आणि ड्रिपनं पाणी चालू आणि डीएपी आणि नॅनो युरिया मारला त्याला वरून, एक फवारणी केली सगळ्यालाच.
बरं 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 आता जर सगळ्यालाच, बरं, तर आता हे पूर्ण याच्यामध्ये गहू काय केलेला आहे का?
हा, पूर्ण यायचे ते अडीच एकरमध्ये पूर्ण यायचे.
अडीच एकरमधून काय अपेक्षित आहे तुम्हाला उत्पन्न गव्हाचं?
पंधरा वीस क्विंटल तर होईलच.
पंधरा क्विंटल.
हा, वीस क्विंटल जवळपास,
बरं, पण हे जे रिकामं पडलेलं वावर आहे त्याचा तुम्ही वापर करून घेतला या ठिकाणी.
पंधरा क्विंटल तर होईलच. हा हा वापरायचा आणि नंतर याचं खत होईल ना.
एक दोन हजार जर धरला तर तीस हजार व्हायला लागले, म्हणजे तुमचं जो खर्च आहे खर्च निघून गेला.
हा, काही होईना आपण ते निघून निघून घरचे गहू.
दुसरी गोष्ट, घरचे गहू खायला आले. कुठलं वाण केलं होतं गव्हाचं?
हे अजित एकशे दोन.
अजित एकशे दोन. ह्या वर्षी जरा वंबी कमी पडली का हवामानामुळे?
हा हां नाही, ओंबी अजून हे याचे ते दा दाणे पोसायचे राहिले ना दाणे.
हवामानामुळे हां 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 मग वाढल अजून.
हा, अजून वाढेल.
बरं, याची उंचीतपर्यंत येईल का गव्हाची?
हो येईल, हा येईल.
बरं, तर मग हे ज्यावेळेस वाढतील त्यावेळेस ऊसाला काही अडचण यायची?
नाही, काय ऊसाला काही जात नाही, ऊस वर गेलेला आहे तर गव्हाच्या वर ऊस.
बरं, फक्त चाळीस दिवसानंतर गहू लावला.
हा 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 चाळीस.
बरं, गहू लावणं, ऊस लावणं आणि गहू लावणं संगच हे जमल का?
तर नाही, मग त्यावेळेस ऊस मारल्या जातो, म्हणजे ऊस आमच्या तिकडे ते त्या शेतात तो आम्ही लावला होता ना.
हा, हेच मला म्हणायचं. बरं बरं, ते ते दाबलं का त्यांनी मग?
हा, दापलं ना, ते आमच्या बंधून लावलं होतं आणि हा
हां, ते त्याचा व्हिडिओसुद्धा एडिटिंगमध्ये तुम्हाला टाकतो. गहू गहू जर करायचा असेल तर ऊस ज्यावेळेस लावायचा त्यावेळेस लावायचा नाही, ज्यावेळेस एक पंचेचाळीस पन्नास दिवसानंतर लावायचा.
लावायचं नाही. हा, ते चाळीस दिवस. हा, तणनाशक पहिले मारायचे गहू चाळीस दिवस होत नाही आणि नंतर मग गहू पेरायचं.
हां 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 नक्की. हा व्हिडिओ ज्यांना ज्यांना नवीन ऊस सुरू लावायचा आहे त्यांच्यासाठी आहे. जर तुम्हाला गहू करायचा असेल तर दोन्ही लावण्यासंगच करू नका.